आज आंबे तोडकाम. <laughs> लाल मुंगे चालतात पोराच्या. Mango स्वामी समर्थांच्या मठामध्ये आज श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. आणि आजचा स्पेशल दिवस, आज आंबे तोडकाम.
आंबे तोडकाम. ही सगळी मंडळी आंबे तोडण्यासाठी आलेली आहे खाण्यासाठी.
ही सगळी ही आंबे उचलायला आलेत फक्त माणसं, आणि ही दोन माणसं लगेच धावत जातात आंबे काढायला. आधी मग असे झाडावरून काढले, आता पाडतोय, चढत नाही झाडावर, कारण एकटा चढणार मीच आहे. आपला वजन जरा जास्त आहे ना, आणि फांद्या जरा वीक दिसतात आणि टोका टोकाला आहेत सगळे. तर आता एकच हे थोडं थोडं हलवायचं आणि पाडायचे. बघा हे आंबे एवढे निघालेत. येऊ नका धावत लगेच.
हे येऊ नको, हळू हळू, जोरात नको, एकदम कच्चे पण नको पाडू.
पडले पडले दोन पडले.
इथे पण होतं बाई.
दाखव त्यांना, दाखव. हे बघ धावत चालत कसले हो.
थांब जरा.
ठेव ठेव तिथं ठेव.
पडला पडला तिथला पडला.
मावशी मालकिणीला सगळे आंबे जप्त करून टाकले आपले.
मालकीनी चोरी करताय, आंब्याची चोरी करताय.
आंब्यांची चोरी चालू आहे. मालकीण आंबे जप्त करेल आणि मी अशा प्रकारे एक आंबा खाणार आहे. मावशीने चांगला काढलेला.
हिला आलो.
चाल नको डोल. चढणार आहेत आम्ही वरती. हा चढणार आहे आमचा.
हा बघ,
चढ वर, चढ वर, चढ चढ वर. चढ. हे मुंगे आहेत, नको नको नको. लाल मुंगे आहेत. ए लाल मुंगे आहेत मम्मी. ए, लाल मुंगे चालतात ते पोराच्या पायावर.
ये इकडे. याने आलो फक्त काठीने.
अरे हो लाल मुंगे आहेत.
ये इकडे.
तो पण तिकडे दाखवत होतो, तिथं आंबे एवढे आंबे काढतो आणि तिकडे तिथं खाणं चाललंय.
हॅलो तू मालकिणी. हा मग
इथे भेटला आता, इथे
अगं त्याची लस,
इथं इथं एवढी मेहनत करताय आणि इथं आंबे खातात.
भेटला मला, इथे भेटला. असा कसा इथे भेटला
अगं लस तर काढ त्याची, डायरेक्ट सुरुवात करे.
ना, म्हणून मागून खायला घेतलंय, वरचा खायला घेतलंय.
ए पोरांना या.
नको त्यांना हाक मारू.
गुढी तुटलेली आहे आमची. तर मित्रांनो आता परत आंबे काढायचे आहेत. कुठे बनवले, तुटली होती. आणि टी शर्ट बघा, टी शर्ट नाही बनियन कशी झाली, काळी काळी. कारण मेहनत करणार मी एकटाच आहे आणि बाकीचे हे बघा, ही मम्मी, ही दीदी, ते मधुरा तिकडं, आणि ते दोन काटे आमची तिकडं आली. आता येतील खायला लवकर लवकर. तर काढू आपण तेवढ्यात ते यायच्या आधी.
पडला पडला तो, राहिलाच तो, नाही पडत वाटतं. पडला
हा बाबू बघा, ए हे आमचे काय येऊ नको.
तो बाई.
हे बघा Mango उजळलेत, पिकवले ना आम्ही. एकदम मला काय घ्यायला येतं हे बादली टाक.
याच्यात आहेत बा, बादलीत, बादलीत आहेत बा.
हा याच्यावर नजर आहे सगळ्यांच्या,
तो कोणाला भेटतो आता त्याचं काय.
तो कोणाला भेटतो त्याच्यावर. जो आधी उचलला तो जिंकला. तो आंबा तिच्या पोरीला बिरीला काय नाही, त्या कॅमेरावर कशाला आठवतो माझ्या?
माझ्या पोरीला पाहिजे तो.
रडते कशाला ग?
खटकले ती, खटकले ती.
हा मग खाल्ले, मग खायलाच आणतात ना ते.
ये, ये. थांब थांब थांब, पडू दे ना. तो पण पाय ना.
हे हा पिका आहे. धर.
मला पण हा, लगेचच पडला बघ.
हा बघ का.
चाल मस्त कडक आहे त्यांची.
हे हा मस्त आहे.
बघू.
बघितला ना बस.
हॅलो, बघ असलं तर.
आता लास्टचा ट्राय, लास्टचा अटेम्प्ट, ट्राय नाही, आता झाला, एवढेच फायदे झाला.
आणि एक पण नाही पडला.
Video ही हिला माझा एक फोटोग्राफर ठेवायला लागेल तिला, व्हिडिओग्राफर काम. हा बोल ना काहीतरी.
काय बोलू? मी Video करते चांगल्या प्रकारे. तू मला किती रुपये सॅलरी देशील सांग, मी तुझ्या जोडीला फिरेल.
एका व्हिडिओचे 200 रुपये.
हट, चुप.
अम्मा.
चल, एक Video बद्दल एक डझन आंबे चांगले झाडावरचे मला काढून दे, मग तुझा हा Video चांगल्या प्रकारे तुला भेटेल.
हा हा, झाले, निघाले. आधी काढले ते ते साईडला लागल.
आवाज आहे.
नाही मित्रांनो, आम्ही आंबे काढले दादा. आंबे कुठे आहेत?
हे बघ माझ्या हातात.
एवढेच?
नाही, दुसरी तिकडे नेले.
पिकलेले दाखव ना पुढे असे.
हा ही तो तो बघ.
हा बघ, थांब ना.
हा हा ए कोणा, हा कोणाला पाहिजे आंबा?
तो पाहिजे. मला.
कोणाला पाहिजे हा?
मला.
ती बघ, घुस बघ तिकडे. लेट आली ना, शेड झाली बघ.
दे दे.
भांडणं भांडणं कर माझ्याशी. त्याचं.
त्या बनियांची वाट लावून टाकली.
ये.
चल मागे तिकडे आंबे आहेत.
हे बन्यान बघा.
तिकडे पण आहे.
नाही, तिकडे काढ.
काम काम घाम घामो घाम झालाय.
घामो घाम, चला काम.
चला आता आंबा आता आता याच मेहनत, ही जी हाताची मेहनत केली ती दाखवतो तुम्हाला.
आम्ही आंब्याचा स्टॉक दाखवतो काम.
हे काठी त्यांना हे पाहिजे का?
चला, ही बघ, ही आमचा डॉन बघ आणि हा दुसरा डॉन चड्डीवरच फिरतोय. हे बघा मित्रांनो, हे आता आम्ही का आंबे काढलेत, हे एवढे मस्त आहेत.
हे बघ.
आणि बॉक्स बाबू, हे कुठले आंबे आहेत?
नाही, हे नको.
कुठल्या झाडावरचे आहेत?
त्याच पडलेले हे बघ, हे घे.
हे बघ.
हा, इथे एक भरलंय.
हे बघ.
हा, हे बघ का, मला दिलेस ना आंबे खायले.
आल्यापासून आमरस खातोय, हे खातोय.
जाम आंबे काढले, आमरस खाल्ला त्या दिवशी आम्ही आमरस खाल्लाय. अरे अबा, ह्याला किती आंबे आणलेत अबा.
जरा बसू दे ना भाऊ.
ए धर.
आंब्याची पार्टीच चालू आहे इथं आमची. हा बघा आंबा, बघ कसे खाते बघा.
हे बघ, खतरनाक.
मावशी तुला नको ना? ती बोलते मी जाम खाल्लेत आंबे. <laughs>
वाव, खतरनाक झाले आंबे.
मम्मी, वेदू, बाबाला आवाज दे एक मिनिट.
ही बघ कशी खाते. माझा आंबा बघा.
इथंच खाऊन घ्या.
त्यांना आवाज दे. पुढे आहेत बघ. हा, नानी खा ना.
एक नंबर.
अगं दे नानीला.
ए नानी, परत बोल, काय बोललीस? बोल ना, बोल ना, बोल ना. काय बोलली, काय बोलली?
बोललो असा आंबा खाल्ला तर बहीण जास्त.
बहिणीला बोललीस, माझ्या बापाने बोललीस.
<laughs> बहिणी टाकला होती.
अगं वेदू, त्याचा मेन घालवतीस तू बावळट.
सगळं माखवला.
ए दीदी, नानी पण चाले गेली, बाईचं नाव घेतलं लगेच.
हा हा ना, बघ ना, बाई चांगल्या प्रकारे आंबा खाते ह्याचं उत्तम उदाहरण आहे.
काय ग, हे बघा, हे बघा, आधीच काढून टाकली. हे वेदू, वेद कुठे? तो नाही वाटत आंबा प्रेमी. दुसरा राऊंड, सेकंड राऊंड.
तुम्हाला मजा घेता येत नाही कुठल्या याची.
तुझा पण दुसरा राऊंड आहे. पप्पा का आंबा का उपास आहे? जेवणावर घेईल, जेवणावर आंबा द्या पप्पांना, आमरस नको दिवस. हे बघा, मेहनत आम्ही करायची आणि भरते बघ कशी, बघ बी बी बघ कसलं भरते बघ.
अरे जसं काय मलाच भरते मी.
मग हे बघ. तर आता इथं वाटणं चालू आहे आंब्याच्या. हे हे एवढे मी आता जॉर्डनला घेऊन जाणार, जास्त नको, थोडेच जॉर्डनला जातील हे आंबे माझ्यासोबत 2 दिवसांनी.
आपट त्यांना आता.
सॉरी सॉरी. आणि हे आंबे आता वाटण्या, आंब्याच्या वाटण्या इथं जरा चालू आहेत आमच्या.
आजी मी बसू का?
हे एक तेरे को एक मेरे को Video करायला लागेल हिच्या. झाला ना? एक तुझे एक मुझे, दो तुझे दो मुझे, बराबर बराबर
बराबर.
26, 26, 26 सांगू. ए, तुझे किती बघ तर एक जास्त झालं ते चांगलं. हे तीन.
मग मी लेक आहे तुमच्या दोघींची, तुम्ही मला जास्त द्यायला
ए, ते कशाला म्हणतेस? ते बादलीच आहेत त्यांचे. तर तुझं बघ.
नाही, माझे आहेत. दोन. एवढे आले टप मधले नाही वाटले.
अरे हे कोणाचे आहेत?
माझे आहेत.
आणि ते?
आईचे आहेत. त्यांना कच्चे पाहिजेत ना चार. एवढे कशाला ठेवले?
परवा परवा.
भाऊ, थांब, काढू नको, थांब. काढायचे
गर्दी झाली.
ते वेगळे करा का घरी गेले?
आई, मी कच्चे ठेवते तुला, जरा एक्सचेंज घेते तुझ्यातला एक. माझ्याकडे लावायला काय नाही.
26.
राणी कच्चे घेऊन पिकलेले घ्या आमच्या ह्याच्यातले.
26.
26.
हा, एवढं 26 झाले लगेच?
नाही, 26 नाही, किती झाले?
असं काय बघ, 26 आणि हे 26. हिचा गणित चुकतंय.
चल ते सगळे.
तिने काय केलं माहितीये का? 12, 13, 25, 26.
माझे कमी झाले, तुम्ही अशा
प्रकारे तुम्ही मला गंडवलेली.
आता तूच गणित करत होती.
अशा प्रकारे या लोकांनी मला गंडवलेली आहे 13, 14, 25, 26 करण्यामध्ये आणि तन्मयनी मला कमी आंबे दिलेले आहे. जॉर्डनच्या नावाखाली जास्त आंबे भरले.
मोजायला कोण होता आकडा ही?
स्वतःच मोजत होती.
स्वतःच मोजते, काउंट करते.
तर मित्रांनो, आता आंबे आंबे सगळं पॅक करून झाले. मी जरा आंघोळ केली, आंघोळ नव्हती केली ना, आंबे काढायचे होते तर. आणि आत्ता विषय मेन काम करायचे, फिरून आलो ना, आता गाडी मागली आणि गाडी आहे आपल्या खास मित्राची. तर गाडी अशी खराब झाली थोडी, घाण लागली थोडी, जास्त पण नाही, ओके, पण इथे इथे थोडी थोडी. तर आपल्याकडे एक जुगाड आहे भाई, जुगाड. हा पाण्याची बकेट भरून आणले मी. आणि हा विषय मशीन, त्या मशीनने मस्त करू काम. 2 गाड्या धुवायला दिल्यात मला. ती एक माझ्या मावशीच्या पोराची आणि ही आपल्या एक मित्राची गाडी नाद. मस्त की दोन गाड्या धुवू. हा जो जुगाड आहे तो जुगाड करू आपण आज. तर मित्रांनो दिसतोय का मी एकदम ओके ओके. तर चला काम करू. पाईप टाकायचा. काय विषय काय रे?
A few moments later.
तर मित्रांनो हे बघा, आमची मशीन जरा डॅमेज होती म्हणून जरा काम चाललं नाही, जरा डॅमेज त्याला रिपेअर करून आलो. तर मित्रांनो घाम बघा, तर मस्त एकदम पद्धतशीर आपण ही तर गाडी धुतले. हे बघा शुभम भाऊ, तुझी गाडी बघ कधी चिकनी करून टाकली मी लगेचच्या लगेच. विषय गोल, चर्चा गोल. मस्त शॅम्पू विम्पू मारलाय बाबा. आता ही ह्याला थोडा पाणी मारलाय मी. ही एक वॅम्पायरची गाडी धुवायची. रात्रीचे उजेडत कशी आली काय माहीत, पण धुवू हिला पण आपण मस्तपैकी. काम 25 आहे या मशीनचा, एक नंबर. आता जरा इथं लावू. चला मित्रांनो, गाड्या धुतल्यात मस्तपैकी दोन्ही गाड्या, एक आपली गाडी, एक आपली गाडी ही आता आली. आणि नजारा काय वाटतं बघा, नजारा नजारा, नुसती हिरवळ, नुसती आंब्याची झाडं, नुसती आंब्याची झाडं. आणि हा घर मस्त चारी बाजूने आंबा आणि झाडं. चला आता जातो, भूक लागली, 1:30 वाजलाय आणि आता जेवतो मस्तपैकी आणि निघू घरी जाय. आजचा सोय आमरस पुरी, आमरस पुरी आणि आमची वेदू काय खाते तू?
पनीर खातो.
पनीर? कुठे पनीर? हे एवढं पनीर, पनीरची भाजी केली तू तिला.
त्याच्यात पनीर टाकलं सगळं. बघ आमची तलवार.
आमचा वेद. तर मित्रांनो जेवण बिवण खाऊन सगळं रेडी होऊन आम्ही चाललो. आता आम्ही सगळे, मी चाललो आमच्या घरी आणि आमच्या दोन गाड्या रेडी आहेत. हे बघा,
नाही.
हे आमची दोन पोरं कार्टी, ही वेदू आणि तो. हे कुठे चालले तुम्ही?
घे, राहू दे, घे.
घे ना.
कॅडबरी घे, घे रे घे.
कुठे चालले? हा गाडीत कुठे चालले पण?
गाडीत. घरी.
कुठे घरी?
मी का सांगू?
तो बघ,
ठाण्याला.
पैसे दिले, पैसे दे रे मला. Thank you. धर, चल धर, नको मला.
तर मित्रांनो, आता आलो आम्ही स्वामी समर्थांच्या मठामध्ये. आता मठामध्ये जायचं आहे. आता काय रस्त्यात होता तर बोललो की चला जाऊयात. तर आता मठामध्ये जाऊ आपण, पाया पडू आणि मग घरी जाऊ, दर्शन घेऊ स्वामींचं. श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ. शेवळे शेवळेत भावा आपल्याला आम्हाला पाहिजे शेवळ्याची भाजी आणि आम्हाला शेवळं भेटलेत आता. हा शेवळेत मम्मी, जा जा लगेच काम 25 करून ये इथे शेवळांचा. मी गाडी इथे लावतो. आम्हाला शेवळं पाहिजे होते आणि शेवळं रस्त्याला दिसतं आम्हाला. बघा शेवळं बघा, शेवळं बघा, शेवळं बघा, हे बघा शेवळं. मित्रांनो, आमचा डोनोचा डॅम आणि आता पोचू आपण घरी. तर मी मित्रांनो जरा आवाज कमी करू दे. आणि तर आजची ट्रिप मी इथंच खतम करतो. म्हणजे असं टेन्शन नाही राहणार घरी गेल्यावर मला डायरेक्ट काम आहेत आपल्याला जरा घरी थोडीफार, तर ती काय दाखवत नाही. आणि चार्जिंग पण कमी झाले भावांनो. तर भेटतो नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला पुन्हा एकदा. तर माझी Video आवडली असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. चलो टाटा, बाय बाय.